सध्या नवरात्र उत्सवासाठी बाजार सजला असून घट बसवण्यासाठी लागणारे विविध साहित्य बाजारपेठेत विक्रीसाठी विक्रेते तयारीला लागलेत. नवरात्रीच्या काळात बांबूच्या टोपल्यांमध्ये धान्य पेरण्याची परंपरा आहे. याच पार्श्वभूमीवरती ठाण्यातील बाजारपेठेमध्ये अनेक बुरुड व्यावसायिक दाखल झाले असून त्यांनी टोपल्या विणण्याचं काम सुरू केलंय. घटस्थापनेच्या कालावधीमध्ये टोपल्यांमध्ये धान्य पेरून धान्य उगवले जाते. त्या धान्याला अंकुर येतात. नऊ दिवस घटाची पूजा करून नवरात्र उत्सव साजरा केला जातो. धान्य पेरण्यासाठी पारंपरिक पद्धतीने बांबूसाठी विणलेल्या टोपल्यांना विशेष महत्व आहे. ठाण्यातील बाजारपेठेमध्ये सध्या मोठ्या प्रमाणामध्ये बुरुड व्यावसायिक दाखल झालेले आहेत. जळगाव, रावेर, भुसावळ येथून हे बुरुड व्यावसायिक टोपल्या विणण्याकरता ठाण्यात दाखल झाले आहेत. जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस कुटुंब या ठिकाणी आपला संसार घेऊन ही मंडळी टोपल्या विणण्याचं काम करतायत. नवरात्र उत्सवांमध्ये या टोपल्यांना फार महत्व असतं. रंगीबेरंगी टोपल्यांच्या पूजेमध्ये आवर्जून वापर केला जातो. त्यामुळे या कालावधीमध्ये बांबूपासून बनवलेल्या टोपल्यांची मागणी मोठ्या प्रमाणावर असते. आधुनिक काळात या वस्तूंना अनेक पर्याय असले तरी शहरात अजूनही या टोपल्यांना मागणी आहे. याच पार्श्वभूमीवरती बाजारपेठेमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात रंगीबेरंगी आणि विविध आकाराच्या टोपल्या दाखल झाल्या आहेत. काही ठिकाणी या टोपल्या विणण्याचं काम बुरुड व्यावसायिक करतायत. त्यातील मार्केट परिसरातील अग्निशमक दल परिसरामध्ये हे बुरुड व्यावसायिक दाखल झालेले आहेत. रस्त्यावर भिंतीला लावलेले बांबू, टोपली, सूप, दुर्डी, नैवेद्याचे द्रोण, लहान दुरड्या, झाडांच्या संरक्षणासाठी बांबूचे ट्री गार्ड अशा विविध वस्तू असलेली अनेक दुकाने नजरेस पडतायत. त्यामुळे दिवसभर जवळजवळ वीस ते पंचवीस टोपल्या या ठिकाणी बुरुड व्यावसायिक विणतायत. अनेक होलसेल व्यावसायिक या ठिकाणी त्यांच्याकडून टोपल्या खरेदी करून त्यांची इतर ठिकाणी विक्री देखील करतात. लहान मोठ्या आकारातील वेगवेगळ्या रंगीतील टोपल्या येथे उपलब्ध असून त्यांची किंमत पन्नास ते सत्तर रुपये अशी आहे. महागाई असली तरी टोपल्यांच्या किमतीमध्ये फारशी वाढ करण्यात आलेली नाही. जवळजवळ पंधरा ते वीस दिवस हे बुरुड व्यावसायिक या ठिकाणी मुक्कामी असून त्यांना रस्त्यावरच राहून टोपल्या विणण्याचं काम करावं लागतंय. दहा ते पंधरा दिवस त्या ठिकाणी मुक्कामी राहून हा व्यवसाय करतात. बांबूपासून या टोपल्या बनवताना विविध कौशल्य वापरून आकर्षक अशा टोपल्या बाजारात विकण्यासाठी ठेवण्यात आलेल्या आहेत. रावेर येथून बांबू मोठ्या प्रमाणामध्ये आणले जातात. त्याची योग्यरित्या छाटणी आणि कापणी करून त्यापासून या टोपल्या येथे बनवल्या जात आहेत. तीस ते पस्तीस मिनिटांमध्ये एक टोपली या ठिकाणी विणून पूर्ण केली जाते. महिला व पुरुष मंडळी या वस्तू तयार करताना दिसत आहेत. आम्ही ते रस्त्याच्या बाजूला असलेल्या फुटपाथवर आमचा संसार वाटून आमच्या कुटुंबियांसोबत राहत आहोत. रस्त्यावरच बसून टोपल्या विणण्याचं काम करत आहोत. त्यामुळे शासनाने आमची काहीतरी राहण्याची सोय करावी अशी मागणी बुरुड व्यावसायिक महेंद्र रणशिंगे यांनी केली आहे.